तू मागच येणार आहे का माझ्या?
आज सोडतच नसते तुम्हाला.
ए बायको येतो ग.
ओ थांबा, मी पण येणार तुमच्या सोबत.
काय तू का आ- तू कशाला येते? माझं एक काम आहे गावात महत्वाचं, तेवढं करून लगेच येतो मी.
नाही नाही, ते काय मला माहित नाही. मी तुम्हाला सांगितलं ना मगाशी, मला स्वप्न पडले तुम्ही कोणत्या तरी दुसऱ्या पोरीशी लग्न केले आणि मी तुम्हाला बोलवते, अहो इकडे या, माझ्याकडे या, ऐका माझं, तरी तुम्ही माझ्याकडे येत नाही.
काय? अगे बायको ते स्वप्न होत, स्वप्न पडलं ना, ते स्वप्नाचं कुठं एवढं मनावर घेते तू? ते बघ,
नाही ते मला काय माहित नाही. मी आज दिवसभर तुमच्या सोबतच राहणार.
अगं, सोबत राहून काय करणार आहे तू?
मी बघणार आहे कोण आहे ती पोरगी. मी स्वतः तुमची बायको बोलवते तरी तुम्ही येत नाही म्हणजे काय झाले?
बायको असं काही नाहीये, मी माझं काम करतो लगेच येतो. अं, तू थांब इथं.
नाही नाही, मी येणार आहे सोबतच.
बरं तुला स्वप्न पडलं ना, तुझ्या स्वप्नात आली ना ती पोरगी?
हा हा, स्वप्नात आली
मला सांग तिचं नाव काय होतं, गाव काय होतं, तिच्या तिच्या घरच्यांचा काय आता पता काय असेल ना?
तिचं. ते नाव गाव काय मला माहित नाही, ते मला काय माहित नाही. तुम्ही लग्न केलं आणि तुम्हाला माहिती पाहिजे.
ऐसी कौन थी वो खुश नसीब जो तेरे सपने में आई, मेरे पीछे पीछे भाग रही?
काय माहित कोण होती ती कमनशिबी तुमच्या सोबत लग्न केलेली.
अब अगं बायको तू थांब, असं काही नाही, मी जाऊन येतो लगेच.
मी येणार म्हणजे येणार. चला कुठं जायचंय?
तुला यायचंच आहे का?
यायचंच आहे. बघतेस ती कोण येते.
आलं आलं आलं, चला लवकर पटकन.
हा चला चला चला.
ए, अरे
ओ golu dada, वहिनीला कशाला आणले?
अरे
तुम्हाला काय कळतं का नाही आपण कुठे चाललोय?
अरे मी नाही आलो बाबा, ती माझ्या माग लागली आणि माझ्या माग लागून आली.
मग आता काय वहिनीला तिकडे जायचं काय? वहिनी लाव घरी.
ओ भाऊजी, मी काय घरी बिरी जात नसते. आज दिवसभर मी त्यांच्या सोबतच राहणार आहे.
त्याच्या आईला golu dada लय अर्जंट आहे, चला लाव लवकर.
बरं बायको ऐक ना, अं, तू जा घरी, अं, जाऊन येतो.
हा हे म्हणजे हे तुमचं अर्जंट काम होतं का?
अगं हे माझं अर्जंट काम नाही, अर्जंट त्याला आली, ते जे काम आहे ना मला करण्याला घेऊन जायचंय सोबत म्हणून.
चला मग मी पण येणार आहे.
golu dada तुम्ही तुमचं जा राव, मी आपला जातो राव, जाऊ द्या मुर्दे.
चल. अगं बायको ते स्वप्नातलं कुठं खरं होत असतं का?
मग राहू दे ना मला तुमच्या सोबत दिवसभर, कळलं आपोआप.
काय करायचंय तुला?
बरं थांबा, मोबाईल दाखवा मला तुमचा.
काय मोबाईल कशाला पाहिजे आता माझा?
बघायचंय मला, चेक करायचंय.
अं, काय नाही चेक करायला त्याच्यामध्ये. अं, चल आपलं.
काय नाही ना? मग दाखवा ना. काय नाही तर घाबरताय कशाला?
अगं काय नाहीये, खरंच सांगतोय, घाबरायचं काय तेव्हा त्याच्यात?
अहो मग द्या की माझ्या हातात.
मग अगं बायको हा- नाहीये खरंच काही त्याच्यात. आणि तो हातात घेऊन काय करणार तेव्हा?
चेक करणार आहे मी.
ब-
एवढं नाहीये नाहीये करायला लागले ना म्हणजे शंभर टक्के काहीतरी आहे. दाखवा मला आत्ताच आत्ता मोबाईल बघायचा तुमचा.
काही नाहीये, अं, तू उगाच हे नको करू या देवानी, शांत बस.
हा आत्ता आलं माझ्या लक्षात, नक्की कोणी ना कोणीतरी अवदासा आहे तुमचं आणि तिचं झंगाट चाललंय ना. खरं सांगा मला कुठे भेटता तुम्ही?
ए बाई, अगं आ- आ- आवर घाल जरा, आवर घाल तुझ्या तोंडाला, असं काही नाहीये.
मग
हे धर, हे धर मोबाईल. तू काही अभद्र बोलायला लागले आता.
हम्म.
बर चल आता,
चला चला चलते, मोबाईल बघता बघता चलतीये.
चलशील का?
आता मोबाईल पण बघते आणि तू मला पण बघते चांगली.
आ, चल.
ए, अरे गोळ्या कधी येते? किती टाइम झाला?
हा राव, तास झाली त्याची वाट बघतोय, येईनाच अजून.
दुसरे तू असा हप्त्यात येणार आहे का पार्टीला?
हा? नाही हो पिंटू शेट, घरी जाता जाता कपडे बदलीन की मी आता.
ओ भावकी, चव घालू नका उगा.
काय? हा, नाही भावकी विश्वास आहे ना, जाता जाता कपडे बदलून तसंच पुढे आलायचं.
बर बर असू द्या, आता एकदम खतरनाक आणि जंगी पार्टी करायची हा.
हा जमते.
हा
ए मी तर फुल टॉय होणार आहे, लय दिवस झाला दारूच पिली नाही मी.
हा हा लय फाईल होऊ नको, मग वापस येताना सूट ठेव थोडी.
नाही ठेवणार की थोडी सूत.
हा
हा
ए आला आला ए, आला आला.
ए, आला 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 आला.
ए, बायकोला का सोबत आणली यांनी?
यार पण ते
काय ए नाही नाही, येऊ द्या येऊ द्या तिला, येऊ द्या सोबत. मी कधी आहे ना पुरी सोबत दारूच पिली नाही, तेवढाच एक चान्स भेटलाय, पिऊ दो.
हेड आहे काय पिंटू शेट, सांगा बरं समजून भावकीला.
येऊ द्या ना पिंटू शेट.
गप्प आहे बाबा, येड्यागत बोलू नको.
बर चला, झाली का तयारी?
आला गोळ्या. हा चला, पण अं, कसं जायचं आता?
कस? अरे अं, बरं ए बायको ऐक ना, माझं एक महत्वाचं काम आहे, तेवढं मी करून येतो, तुझ्या घरी.
हा हम्म.
हा.
मी आज तुम्हाला सोडतच नसते.
आ- आलो ना लगेच, एक पाच मिनिटाच्या आत अं, तेवढं काम करून येतो. तू था-
तुम्ही जिथं जाणार तिथं मी येणार म्हणजे येणार.
ए गोळ्या, अरे आपल्याला जायचंय राहून, तू बायकोला घेऊन कसं जातो? अरे सोडला का बायकोचा पदर सोड, कवर बायकोच्या पदराखाली राहतो.
अरे बाबा, मी नाही बायकोच्या पदराखाली राहत, तीच माग लागून आली माझ्या.
अरे.
मागं लागून आली का? ए येऊ द्या येऊ द्या, कॉन्ट्री घ्या, कॉन्ट्री तिची बी.
हा. अरे
ए गप्पा पांड्या, तू कसाला उगा चांगला प्लॅनची वाट लावतो? गबस जरा तू.
आपण कॉन्ट्री घेतली तर आपण पिंटू शेट पोरी सोबत कधी दारू पिली नाही, तेवढा चान्स आलाय, बघू द्या ना.
अरे आपलं आपलं चाललंय ना, गबस तू. नाही नाही, ए याला सांग रे कोणतरी.
शांत बसा भावकी, दोन मिनिटं दोन मिनिटं.
ब-
बंड्या, ए गोळ्या कस करतो बोल ना.
काय बरे बायको ऐक ना, लय दिवसातून कॉन्ट्रॅक्ट करून पार्टीला चाललोय ग.
हा म्हणजे या जाऊ की चला, मी पण तुमच्या सोबत येणार आहे.
अ- अ- ए- ए, आता तो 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 येणार आहेच होय?
मी काय म्हणते तुम्हाला जाऊ नका म्हणून, मी येणार आहे फक्त एवढं सांगते. हा
ए म- म- ती बी दारू पिणार आहे का? हा नाही.
अरे नाही प्यान, अरे माझी बायको आहे राव, ती कुठं दारू पित असते का?
मग
ए बायको जाणार राव तू घरी, नाव ठेवायला लागलेत लोक राव.
मी जाणार नाही, तुम्हाला सांगितलं ना कारण काय ते, उगाच सांगू नका मला.
ए गोळ्या, अरे आपला उशीर होतोय राव, तिकडे बुकिंग केलंय राव आपण, बघ ना काहीतरी कर ना नियोजन लवकर.
ए, माझा ऐका एक, माझा ऐका नियोजन काय माहिती का, पार्टी कॅन्सल होण्यापेक्षा आहे ना
काय?
हा.
घ्या ना तिला सोबत.
ए,
तिला तिला
अरे पण काय
अरे बंडे यार, ते कसं दिसत ते चांगलंय का?
नॉर्मल
आपण एवढं काय झालंय असं की पदरच सोडीना बरं.
ब- अ, काय अरे बायको ऐकणार आहो.
अरे काय झालं माहितीये का तुषार, मला ना स्वप्न पडलं की यांनी ना दुसरं लग्न केलंय आणि त्या बाईसोबत राहतात आणि मी त्यांना बोलवते अहो इकडे या इकडे या, माझं ऐका, तर माझं ऐका ना अरे माझं, मला ती बाई कोण आहे ते बघायचंच, म्हणून मी त्यांच्या सोबत राहणार आहे आज दिवसभर.
हा.
कोण है वो खुशनसीब जो मेरे पीछे आ रही है तेरे सपने में?
कोणी खुशनसीब नाही, कमनशीब आहे ती. मी खुशनसीब आहे आणि एकटीच मी खुशनसीब राहणार आहे, सांगून ठेवते तुम्हाला.
हे असं झालंय बघितलं.
नाही नाही खरंय मंदीचं मंदीचं खरंय हा.
बर गोळ्या काय करतो बोल सांग, कारण उद्या मला एक तर टाइम नाही, आजच दिवस मला टाइम आहे.
मग माझं बी तेच डोक्यात होतं आपण बरं ठीक आहे परवा दिवशी जाऊ मग.
नाही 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 पुढे दोन तीन दिवस माझे काम आहेत, मला आज टाइम आहे. बघ काय करतो, येतो का जाऊ?
घ्या मंदीला, मंदीला घ्या सोबत.
तू का पाय भांड्या.
ए बायको ऐक ना.
म्हणजे हे तुमचं अर्जंट काम होतं का?
अगं, ये नाही अजून दुसरं काम आहे माझं.
हा मी येणार मग सोबत.
ए गोळ्या हे बघ तुमचं काय ठराणा झालंय, आम्ही आमचं जातो, उशीर होते. ए चल हा चाल पुढे तू चल
नाही, म- मंदीला घ्या ना राव.
बरं ठीक आहे.
ए जातो आम्ही हा.
हा हे अर्जंट काम नाही माझं, दुसरं अर्जंट काम आहे.
चला मग.
चल तुला दाखव. तू मागच येणार आहे का माझ्या?
आज सोडतच नसते तुम्हाला,
ऐकणारच नाही का तू?
अजिबात नाही.
अगं, ऐक बायको, असं काय करते अडेवानी?
नाही म्हणलं ना नाही म्हणजे नाही.
बर चल.
चल
वा, एक नंबर काम झालं. पाऊस यायच्या अगोदर ऊस लावून झाला. आता किती का पाऊस येईना, टेन्शनच नाही. मस्त काम झालं आज.
हो सरपंच, माझ्या बायकोच्या मनातलं संशयाचं भूत बाहेर काढा बरं.
कसलं संशयाचं भूत?
अहो तिला स्वप्न पडलंय की मी आहे ना कोणत्या एका कोणत्या तरी पोरीसोबत लग्न केलं आणि तिच्या माग मागच चाललोय.
खरं काय?
हा, आणि ती दिवसभर माझ्या माग मागच फिरू राहिली. तिच्यामुळे आहे ना ते करण्यासोबत जायचं होतं मला याला, ते बी कॅन्सल झालं. आणि अजून एक महत्वाचं काम होतं ते बी कॅन्सल झालं. आणि पिंटू शेट त्यांच्यासोबत पार्टीला जायचं होतं, ती पार्टी बी कॅन्सल झाली. का तर ही सारखी माग मागच फिरू राहिली. म्हणती मला बघायचंच आहे ती पोरगी कोण आहे तुमच्या माग लागली.
स्वप्नात आलेली मांदा?
हा स्वप्नात आले. बर तिला म्हणतो तिचं नाव सांग, गाव सांग, तिचा आता पत्ता सांग, तर ते बी सांगा नाही.
होय मांदा, तू एवढी सुशिक्षित पोरगी आणि स्वप्न पडले आणि स्वप्नातलं कुठं मनात धरीत असतात का?
हा
ते काय स्वप्नातलं खरं असतं का? आता मी तुला काय सांगायला पाहिजे रे, तुला तर सगळं माहिती आहे ना.
सरपंच ती गोष्ट आहे खरी, पण काय झालं माहितीये का, अशात हे ना मला वेळच देत नाही. सारखं आपलं काम निघलं म्हणून बाहेर जातात, कधी त्यांना म्हणलं घरी थांबा तर नाही, त्यांचं काम आहे इकडं जायचंय आज तिकडं जायचंय आज. आमच्या दोघांचं असं बसून बोलणंच होत नाही, एकमेकांशी संवादच कमी झालाय. आणि त्यात मला हे असं स्वप्न पडलं, मग त्या स्वप्नाचं निमित्त भेटलं मला, म्हणून म्हटलं आज दिवसभर ना ह्यांच्या सोबतच राहणार मी.
होय, म्हणजे तुला नवऱ्या संग दिवसभर रा- राहायचा वेळ पाहिजे म्हणून तू हे असं केलंय काय?
हा. मग हा.
हा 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 हा. गोळ्या, काय मागते रे ती तुला? वेळच मागते ना? मग ते तू देऊ शकत नाही का?
हा.
अरे आपल्या जीवनामध्ये ना मित्रमंडळी, काम धाम, पैसे कमावणे हे सगळं महत्वाचं आहे, पण तेवढंच आपल्या बायकोला वेळ देणं पण महत्वाचं आहे ना. आता तिला कोणी वेळ देणार सांग बरं?
नाही हाय. नाही हाय, बरोबर आहे, तिला वेळ तर मीच देणार.
हा मग.
पण बायको तू आधी हे सांगायचं ना मला, मग मी तू तुला वेळ देतच ना, दिलाच असता की तुम्हाला.
काही नाही, तुम्हाला इथून मागं कितीतरी वेळा म्हटलं की आज घरी थांबा, आज काही काम नाही, तरी तुम्ही म्हणता नाही नाही आज ह्याच्याकडे जायचंय, आज त्याला भेटायचं, आज इकडे जाऊन येतो, ह्यानी बोलवलं त्यानी बोलवलं. कधी देता तुम्ही मला वेळ? अशा तुम्ही वेळच द्यायना गेलात मला.
अगं बायको असं कसं, तुला वेळ नाही द्यायचा तर कोणाला द्यायचा? तू साधं थोडं जरा बोलले असते तरी मी ऐकलं असतं ना.
गोळ्या, मला नाही वाटत तिचं काय चुकलं असेल.
मी
तिला तू वेळ दे, ती पण तुला कुठे जायचं असेल परत बाहेर वगैरे जायचं असेल तर सोडतच जाईल ना. हा.
अहो सोडतेच की, इथून मागं गेलेच आहेत ना ते प्रत्येक वेळी.
नाही, बायकोला वेळ देणं महत्वाचं आहे.
हा सरपंच.
हा, चालतंय.
हा देतो. चालेल, आज आहे ना आजच्या दिवसभरातले सगळे प्रोग्राम कॅन्सल, आज दिवसभर फक्त बायको सोबतच, अख्खा वेळ तिलाच.
हा, असं नाही, आजच नाही, दिवसातून बराच वेळ द्यायचा रोज.
देणार शंभर टक्के राव सरपंच. हो सरपंच देणार राव. आता हा मग.
बायको खुश तर आपण खुश, आहे का नाही?
हा.
आणि संसार चांगला होणार.
आलं का लक्षात?
आलं.
चला.
चला आता.